म्हणजे खाली आलं.
मृत्यू लोकात जाऊन दे.
पहिले राजे लोक खेळायचे, आता कोण खेळायला लागले?
आता मानव आपले लोक खेळायला लागले, जनता सर्वसामान्य.
आपल्याला वेळ झाल्यासारखं वाटतंय, आपल्याला अध्याय मोठे ऐकायचं. चला पुढे.
अवलक्ष्मीचे स्थान धूत खेळणारास अपयश येत, आठाठाई यथार्थ वाससे अवदशेचा. दीपाचे प्रतिछायेस बैसणे, रात्री दधी भोजन करणे, योगीचा पुराडासन घेणे, अवदशा दान वसे तेथे.
ऐकलं काय? आठ अवदसा अवलक्ष्मीचा आठ ठाई वास आहे, त्यातला पहिला नंबर जुगार.
जुगार.
सगळे सांगत नाही, एक एक ओळीचा एक एक अर्थ आहे. कुठे कुठे रात्रीच्या वेळेला चोरी करणे, याच्यामध्ये कोणाचा वास आहे? अवदसाचा. चोरी करणाऱ्यांना कधी हे नाही, सगळे सांगितलं एक एक ओळीमध्ये.
हा, दीपाचे प्रतिछायेस बैसणे,
हा, म्हणजे दीपाच्या छायेमध्ये जर बसलो की नाही, तिथे कोणाचा वास आहे? अवदसाचा वास आहे.
रात्री दधी भोजन करणे,
आता रात्रीच्या वेळेला दही आणि भोजन करत बसलो, तिथे पण कोणाचा वास आहे? रात्री दही खाऊ. बघा ऐका तुम्ही, यांनी सांगितलं तुम्ही किती जण?
अंधारात ना की उजेडात दही खाऊ नये.
हा, काय असते बघा पूर्वीच्या काळामध्ये
यागीचा पुरोडाश न घेणे.
तुमच्या लक्षात आलं नसेल, जर आपण पूर्वीच्या काळी ह्या लाईट नव्हती, जेवायला बसताना जर दिवा गेला तर जेवायचं नसते, ते तिथे अवदसाचा काय आहे?
नाही.
वास.
दिवा म्हणजे लक्ष्मी, पण दिवा गेल्यावर जेवायचं नाही, तरी पण दिवा घालून जेवत बसला की अवदसा आठवलं. बारीक बारीक सगळ्या डोक्यात विचार करू नका.
म्हणजे रात्री दही खायचं नाही, म्हणजे जेव जेवणात दही खाऊ नये.
हा, हे दिलंय बघा सगळं दिलं. आता हे बारीक बारीक कुठे सांगत बसू आपल्याला, कारण एक एक अध्याय असं आहे ना ते आपण जर बसलो ना तर सगळं आपण चिंता. आता आम्हाला माहिती आहे, म्हणून मी लोकांना काय सांगतो, रात्री दही खाऊ नये, म्हणजे खातो तेव्हा
हे काय, यागीचा पुरोडाश न घेणे, यागींचा पुरोडाश न घेणे,
काय ते बरोबर आहे. यागी म्हणजे यज्ञयास वगैरे करतात त्यांना त्या ठिकाणी जो पुरवठाच असतो, म्हणजे काय जे काय प्रसाद असतो, ज्याने यज्ञ केलाय त्याने तो पुरवठाच घ्यावा, आपण घ्यायचा नसतो. आपल्याला तिथे काय आहे? अवदस आहे.
अवदसा दान वसे ते.
हा, तिथे अवदसा वसते, बारीक बारीक आहे. यज्ञाची पूजा असेल ना तर पूजेचा प्रसाद खाऊ, आपण यज्ञ करतात आणि त्या यज्ञावरती सगळं पुरवठा ठेवलेला असतो बघा, जेवण बिवण ते आपण घ्यायचं.
हम्म.
पण काय करू?
स्वाहा.
अवदस आहे तिथे, चांगलं जेवण असते ते.
स्वाहा.
बारीक बारीक आहे, एवढं एवढं लक्ष ठेवायला आपल्याला आता कोण यज्ञ करत नाही म्हणा, त्यामुळे ते तो आपला भाग सोडून दे. पण मेन म्हणजे जुगारामध्ये आहे. हो, तुम्ही लक्षात ठेवा, मेन कशामध्ये आहे? जुगारामध्ये आहे.
जुगार नका.
जुगार खेळू फुकट अवदसा उडते आणि ते फुकट आपल्या डोक्याला काय होईल? त्रास होईल आपल्या आत म्हणून. बरोबर आहेत ना? खेळायचं ना बिनधास्त. तर मग शेवटी मग आपल्याला मग आपण लोक म्हणतो की आम्हाला पैसा का पुरत नाही? माझ्यासारखा जुगारी कोण नव्हता, खरं सांगायला हरकत नाही. त्यावेळेला एक रुपया लावला
की नऊ रुपये मिळाले.
करेक्ट, बरोबर आहे ना?
नऊ रुपये मिळायचे, बरोबर.
नऊ रुपये. हा, सांगायला हरकत नाही.
सर्व वाल्याचे वाल्मिकी झाले.
आम्ही पण काय असे नाही बुवा बनलोय, आम्ही पण पाहिले.
सर्व वाल्याचे वाल्मिकी झाले.
हा, म्हणून सांगतोय, म्हणून सांगतोय अनुभव घेऊन.
आता लागले नाही, पण खरं आहे ना, सत्य आहे.
बरोबर आहे ना? मला यांना माहिती आहे नऊ रुपये मिळायचे,
आपण इथं बोलतो, सर्वांशी सत्य बोलतोय.
आकडे आकडे ते
आकडे असायचे. मग तो फिकडायला बरोबर एक रुपयाला नऊ, नऊ रुपयाला नव्वद, नव्वद चक्कर.
चक्री चक्री
जिंकले पण आहे, पण ते बाहेर आल्यानंतर पैसे कुठे जायचे ना
बापरे.
पळायचं.
कळत नाही. जरा एवढे जिंकले गेले कुठे का?
त्या कोलकाता माल जातात.
आणि काय चालू आहे रामरक्षा.